श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मोरपंखाचे फायदे. जर घरात होत असतील नेहमी कटकटी, भांडण तर मोरपंखाचा हा उपाय करा, घरात प्रसन्नता आणि शांती टिकून राहील. मोरपंखाचे फायदे. कामावरून थकून आल्यावर शांत आणि प्रसन्न राहता यावे यासाठी घर खूप महत्त्वाचं असते. घरात नेहमी शांतता व प्रसन्नता टिकून राहावी, भांडण कटकटी होऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर मोरपंखाचा हा उपाय आपण जरूर करावा. तसेच आपल्या घरात मोरपंख असल्याचे काय फायदे असतात हे पण आपण सदर लेखात बघणार आहोत. मोरपंखाचे फायदे. आपल्या धर्मात मोर या पक्षाला शुभ मानल्या जाते. भगवान कार्तिकेय हे शिवपुत्र असून त्यांचे हे वाहन आहे आणि शुभतेसाठी प्रसिद्ध आहे. तसेच भगवान कृष्ण यांनी आपल्या शिरावर मोरपीस धारण केले आहे, म्हणून हिंदू धर्मात मोरपंखाला विशेष असे महत्त्व आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने मोरपंख हे नकारात्मक ऊर्जेला घालवून सकारात्मक ऊर्जा स्थापन करण्यास खूप मदत करते, म्हणून घरात मोरपंख असणे हे शुभ समजल्या जाते. मोरपंखाचे काय काय फायदे आहेत तर आपण बघूयात. हिंदू धर्मात मोराचा संबंध धनाची लक्ष्मीदेवी आणि विद्येची देवी सरस्वती यांच्याशी जोडला गेला असल्यामुळे मोरपंख हे घरातील तिजोरीत किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवावे, त्यामुळे घरात पैशाची चणचण भासणार नाही. विद्यार्थ्यांनी मोरपंख जर पुस्तकात किंवा स्टडी टेबलवर ठेवले तर एकाग्रता वाढून बुद्धीला चालना मिळते. माता सरस्वतीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. घरात लिव्हिंग रूम मध्ये आग्नेय दिशेला बासुरी सोबत मोरपंख ठेवल्याने घरात सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा सक्रिय होऊन शांतता आणि प्रसन्नता निर्माण होते. प्रवासाला जाताना आपली यात्रा सुखद आणि लाभप्रद होण्यासाठी एक मोरपंख जवळ असू द्यावे. बेडरूम मध्ये दोन मोरपंख आग्नेय दिशेला ठेवल्याने नवरा बायकोत भांडण होत नाही आणि त्यांच्यात प्रेम वाढीस लागते. मोरपंखाला आपल्या देव्हाऱ्यात ठेवून त्याची रोज पूजा केल्याने आपल्या घराची प्रगती होत जाते. घरात शांती आणि प्रसन्नता टिकावी यासाठी मोरपंखाचा उपाय. जर आपल्या घरात रोजच भांडणे, कटकटी, वादविवाद होत असतील, घरातल्या व्यक्तींची मनस्थिती ठीक नसेल तर घरातले वातावरण आपोआपच दूषित होत जाते.
नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत जातो आणि घराची अधोगती व्हायला वेळ लागत नाही. आपल्या वास्तूमध्ये नक्कीच काही दोष असतील ज्यामुळे असे घडत असेल, पण आपल्याला आपल्या वास्तूतील दोष लक्षात येत नाही. अशा वेळेस आपण मोरपंखाचा खालील उपाय केला तर नक्कीच आपल्या वास्तूतील दोष दूर होऊन सकारात्मक ऊर्जा सक्रिय होईल आणि आपल्या घरातील भांडण कटकटी संपुष्टात येऊन आपल्या घरी प्रसन्नता आणि शांती वाढीस लागेल आणि उत्तरोत्तर आपली प्रगती होत जाईल. आपल्या घरात प्रत्येक रूममध्ये म्हणजे living room, bedroom, kitchen आणि देवघरात आग्नेय कोपऱ्यात मोरपंख जोडीत ठेवावे. दोन मोरपंख आणि आणि लिव्हिंग रूममध्ये पिसारा फुलवणाऱ्या मोराचे चित्र लावावे. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.